हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तुम्हाला वाटत असेल की आता भावना तीन तीन चार चार दिवसांनी व्हिडिओ करते, आता असं कंटिन्यू राहील का? नाही, कंटिन्यू नाही राहणार. मला थोडी पोटदुखी स्टार्ट झाली होती, थोडी नाही खूप मोठी होती, म्हणजे सतत माझ्या पोटात दुखत होतं. त्यामुळे मला आहे ना व्हिडिओ करताच जमत नव्हतं, म्हणजे बोलताही जमत नव्हतं. तर नंतर म्हणजे थोडं बरं वाटायला लागलं, पण परत तीन दिवसांपासून परत मला तो त्रास व्हायला लागला. पण आज मला खूप बरं वाटते, म्हणून मग मी आज व्हिडिओ घेऊन आली. काय माहिती स्वामींनीच केलं असावं, कारण आज सत्यनारायणाची पूजा होती माझ्या घरी, तर दर महिन्याला करते मी, तर ती म्हणजे आज राहिली असती म्हणून स्वामींनीच हे केलं असावं, कारण स्वामी बरोबर करून घेतात आपल्याकडून. तर त्यांनी मला आज काहीच त्रास होऊ दिला नाही, म्हणून म्हटलं चला आज तुमच्यासमोर मी व्हिडिओ घेऊन आली. वीस ते सव्वीस एप्रिलपर्यंत केंद्रात गुरुचरित्र या ग्रंथाचं सप्ताह पारायण आहे, तर तुम्हाला त्याच्यात भाग घेता आला तर घ्या, किंवा तुम्ही घरी पण हे पारायण करू शकता. हे पारायण कसं करायचं यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तर तुम्ही खाली जाऊन बघू शकता. म्हणजे दोन तीन व्हिडिओ मी केलेले आहेत. तर जर तुम्हाला शक्य नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मला देता आला तर मी त्याची लिंक देईल, तुम्ही तिथून बघू शकता. तर नक्की त्यात भाग घ्यायचा प्रयत्न करा. आणि सप्ताह याग सुद्धा होणार आहे, तर याग कसा असतो, त्यात काय काय आपल्याला करायचं असतं ते मी नंतर सांगते. तर आधी मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण का करावे, या पारायणामुळे काय होतं याबद्दल मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण संसारात असताना आपल्याला अनेक अडचणी येत असतात आणि त्या अडचणीतून आपल्याला मार्ग दिसत नाही, तर त्यावेळेला आपल्याला आपले दत्त महाराज, आपले स्वामी समर्थ महाराज मार्ग दाखवत असतात, योग्य मार्गदर्शन ते आपल्याला देत असतात. जर हे पारायण आपण केलं तर आपला मार्ग मोकळा होणार आहे. आपण सांसारिक माणसं आहोत, आपण आपल्या कुलदेवीचा फोटो किंवा टाक किंवा मूर्ती आपल्या देवघरात ठेवत असतो, पण काय होतं ना की आपल्याकडून आपल्या कुलदेवीची सेवा होत नाही. आता सेवा करणं म्हणजे काय की कुलदेवीची फक्त पूजा करणं का, तर नाही. कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करणं, मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला अशा शुभ दिवशी तिचा अभिषेक करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिला विसरून न जाणं. जे कुलदेवीचं मूळ स्थान असतं त्या स्थानावर आपल्याला जाणं गरजेचं आहे. म्हणजे म्हणजे सहा महिन्यातनं किंवा एक वर्षातनं. आता माझी कुलदेवी आई तुळजाभवानी आहे, तर ते तुळजापूरला आहे, तर सहा महिन्यातनं किंवा एक वर्षातनं मला तिथे जाणं गरजेचं आहे. तशाच पद्धतीने तुमची कुलदेवीचं मूळ स्थान कोणतं आहे तिथे तुम्हाला सहा महिन्यांनी किंवा एक वर्षाने तुम्हाला जाऊन तिची खणा नारळाने ओटी भरावी लागेल. याला म्हणतात कुलदेवीची सेवा. म्हणजे कुलदेवीला तुम्ही विसरले नाही आहात. तुम्ही ते करत नसाल तर तुम्ही समजून घ्या सहा महिन्यांनी एक वर्षांनी तुम्ही जाऊन तिची ओटी भरत नसाल तर तुम्ही प्रत्येक महिलांनी समजून घ्या की तुमच्या कुलदेवीचा तुमच्यावर कोप झाला असेल. जर तुम्हाला अशा अडचणी येत असतील तर तुम्ही नक्की बघा की तुमच्या कुलदेवीचा तुमच्यावर कोप झाला आहे. कोप झाला म्हणजे ती तुमच्यावर रागावली आहे. जसं आपण आपल्या मुलांवर रागावतो तसंच कुलदेवीसुद्धा आपल्यावर रागवू शकते. आणि कुलदेवीचा जर कोप झाला तर आपल्या घरात पितृदोष लागू शकतो, वास्तुदोष लागू शकतो, मानसिक शारीरिक त्रास आपल्याला किंवा घरातल्या सगळ्या व्यक्तींना होऊ शकतो, वायफळ पैसा खर्च होत असतो, आपली काहीही चुकी नसताना प्रारब्ध आपल्याला भोगावा लागतो. असे काही ना काही त्रास आपल्याला होत असतात. का होतात? आपण कुलदेवीची सेवा करत नाही. तर आज मी तुम्हाला तेच सांगणार आहे की गुरुचरित्राचं पारायण करा. मी नेहमी सांगत असते तुम्हाला, पण हे पारायण का करायचं हे मी तुम्हाला आजपर्यंत सांगितलेलं नाही आहे. तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं, मी तुम्हाला दर महिन्याला नाही म्हणत, तुम्ही वर्षातनं एकदा करा, तीनदा करा, चारदा करा, तुम्हाला जसं करायचं तसं करा. वर्षातनं एकदा केलं तरी देखील चालेल, पण करायचा प्रयत्न करा. जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं तर पितरांच्या त्रासापासून तुमची मुक्ती होणार आहे. आणि जे मुंज असतात बघा, जे अविवाहित मरण पावतात आपल्या कुळामध्ये, तर त्यांचा सुद्धा आपल्याला त्रास होत असतो. तर तुमच्या घरात कोणी असेल तर त्यांचा सुद्धा तुम्हाला त्रास होणार नाही. आणि कोणी असेल म्हणजे आपल्याला काय होतं, आपले पूर्वज म्हणजे पिढ्यानपिढ्या आपल्याला पितृदोष लागत असतो. आपल्याला आपले जे पूर्वज असतात ते माहिती नसतं आणि त्यामुळे आपल्याला वाटतं की माझे पितर खूप चांगले होते. अरे पण जे आपले जुने होऊन गेले ते आपल्याला माहिती आहे का कसे होते? त्यांचा कोप जर झाला असेल, आपल्या पूर्वजांनी त्यांचं केलं नसेल तर त्यामुळे आपले पितर तृप्त नसतात. जे जुने पूर्वज होऊन गेलेले आहे आपले, तर त्यांना तृप्त करण्यासाठी आपल्याला त्यांची सेवा करायची असते आणि आपण पितरांची सेवा करायला विसरतो. तर गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही केलं तर तुम्हाला पितरांपासून मुक्ती मिळणार आहे, म्हणजे पितरांचा तुम्हाला त्रास होणार नाही आणि तुमच्या पितरांना सद्गती मिळणार आहे. अघोरी शक्तीचं निवारण होणार आहे. म्हणजे अघोरी शक्ती जर तुमच्या घरात तिने प्रवेश केला असेल तर ती सुद्धा निघून जाणार आहे. कुलदेवीचा, कुलदेवतांचा तुमच्यावर जर कोप झाला असेल तर तो कोप निघून जाणार आहे या पारायणाने. संतान प्राप्तीची तुम्हाला समस्या आहे त्याचं सुद्धा निवारण होणार आहे. मानसिक शारीरिक काही त्रास असेल तुम्हाला किंवा तुमचा एखादा असाध्य आजार आहे की त्यातून तुमची सुटका होत नाही, तो बरा होत नाही, तर त्या त्रासातून सुद्धा तुमची मुक्ती होणार आहे. आणि पती पत्नींमधले जे मतभेद असतील, आता बऱ्याच घरात पती पत्नींचं सारखे वादविवाद होत असतात, म्हणजे कटकटी सुरू असतात. काही वेळा असं होतं की ते डिवोर्सपर्यंत जातं, तर तुमचं म्हणजे जे वादविवाद आहे ते सुद्धा कमी होणार आहे. तर तुमच्या एक नाही शंभर समस्यांचं निवारण यातून होणार आहे. म्हणून गुरुचरित्राचं पारायण करा. मी आपल्या प्रत्येक स्वामी भक्तांना सांगेल की गुरुचरित्राचं पारायण नक्की करा.
खूप म्हणजे खूप इतके सुंदर अनुभव आहेत आणि इतकं सुंदर आहे ते, तुम्हाला म्हणजे कुठून सुरुवात केली आणि कुठे ते संपलं काहीच कळणार नाही. आपल्या चॅनलवर तुम्ही व्हिडिओ बघा, त्याचं म्हणजे पूजेची मांडणी कशी करायची, कशा पद्धतीने ते पारायण करायचं, त्या पारायणाचं उद्यापन कसं करायचं यावर पूर्ण व्हिडिओ आहे, तो नीट बघा आणि पारायण करा. आणि वीस ते सव्वीस एप्रिलपर्यंत अखंड नामजप सप्ताह आपल्या केंद्रात होणार आहे. तर त्यात काय काय आहे म्हणजे तुम्हाला भाग घेता आला तर त्यात घ्या. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही त्या यागमध्ये सुद्धा भाग घेऊ शकता, म्हणजे तुमच्या हातून काहीतरी सेवा होईल. तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ तिथे जाऊन करायची आहे किंवा नवार्ण मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे किंवा गायत्री मंत्र ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् या मंत्राची एक माळ तुम्हाला करायची आहे. आणि महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टी वर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमोक्ष मामृतात या मंत्राची एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. स्वामी चरित्र सारामृत, दुर्गा सप्तशती सगळ्यांना माहिती असतील हे ग्रंथ, मल्हारी सप्तशती किंवा रुद्राचं पठण तुम्ही तिथे करू शकता. आता मी या तुम्हाला सेवा सांगितल्या, काय काय सेवा तुम्हाला शक्य होतील त्या करा. जर तुम्हाला पारायण करणं शक्य असेल तर पारायण करा किंवा यागामध्ये सहभाग घ्या. आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की गुरुचरित्राचं पारायण नक्की करा, खूप छान तुम्हाला अनुभव येतील. म्हणून मी आज पारायण कसं करायचं यावर काही व्हिडिओ आणला नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे जे जुने सबस्क्रायबर आहे त्यांनी व्हिडिओ बघितलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर पारायण का करावं यासाठीच मी व्हिडिओ केला. तर नक्की स्वामी भक्तो हे पारायण करा आणि याचे अनुभव मला नक्की सांगा. आणि कोण कोण हे पारायण करतं स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त. आता स्वामींची सव्वीस तारखेला पुण्यतिथी आहे, तर बघा आपल्याला स्वामींची पुण्यतिथी जरी असली तरी स्वामींना आपल्याला स्मरण करायचं आहे, त्यांचं स्मरण त्या दिवशी करायचं आहे आणि त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला हे पारायण करायचं आहे. तर हे पारायण जे कोणी करत असतील त्यांनी सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा आणि यावर्षी जे पारायण करणार असतील त्यांनी सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर कोण कोण हे पारायण करणार आहे मला नक्की कमेंट करा. आणि माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.